नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, छावा हा चित्रपट आल्यानंतर त्याविषयी वेगवेगळ्या कोनातून रोजच्या रोज चर्चा सुरू आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्याचं विश्लेषण करताना आपण पाहतोय. आता या ठिकाणी तेलंगणामधले भारतीय जनता पार्टीचे एक आमदार T. Raja Singh यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक मागणी केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये जी औरंगजेबाची कबर आहे ती कशाला हवी आहे, काय आवश्यकता आहे त्याची, ती काढून टाका, अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. आता अशा पद्धतीच्या मागण्या या होत असतात, केल्या जात असतात, त्याबद्दल काहीच हरकत नाही. म्हणजे प्रत्येकाला ही मागणी करण्याची पूर्णपणे मुभा आहे, स्वातंत्र्य आहे. राजासिंह यांनी ही जी मागणी केलेली आहे ती मागणी केल्यानंतर त्याच्यावरच्या बातम्या काय येतात, तर राजासिंह यांची ही जी मागणी आहे ती कशी वादग्रस्त आहे. मुळात वादग्रस्त असण्याचं काय कारण आहे? म्हणजे जेव्हा औरंगजेबाबद्दल काही बोललं जातं, टिपू सुलतानबद्दल काही बोललं जातं, तेव्हा ते लगेच वादग्रस्त कसं काय होतं? वादग्रस्त असण्याचं कारण काय आणि कोणाला ते वादग्रस्त वाटते? मुळात औरंगजेब हा कोणीतरी आपला आहे, आपला कोणतरी पूर्वज आहे असं वाटणारे कोण आहेत आणि त्यांना ते का वाटते? आणि जर औरंगजेब हा त्यांना आपला पूर्वज वाटत असेल तर मग शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज हे सगळे कोण आहेत त्यांच्या दृष्टीने, हे पण एकदा स्पष्ट व्हायला पाहिजे. अशा काहीतरी मागण्या जेव्हा केल्या जातात तेव्हा लगेच इतिहास उकरण्याची काय आवश्यकता आहे, पुन्हा पुन्हा तोच तोच इतिहास जो आहे तो उगाळण्याची काय गरज आहे, असे काहीतरी दावे प्रतिदावे युक्तिवाद केले जात असतात. मुळामध्ये छावा चित्रपट आल्यानंतरही चर्चा सुरू झाली आहे. रोजच्या रोज काही चर्चा होत नाही संभाजी महाराजांबद्दल, पण जेव्हा कधी होते तर ती होत असताना स्वाभाविकच इतिहासाची जी काही उजळणी आहे ती होणारच. आणि ती होत असताना त्याच्यात ज्यांनी ज्यांनी संभाजी महाराजांच्या बाबतीत कुठेतरी फितुरी केली, संभाजी महाराजांना ज्यांनी मारलं म्हणजे औरंगजेबाने मारलेलं आहे, ते सगळेच त्याच्यामध्ये स्वाभाविकच एक खलनायकच ठरतात. आणि केवळ खलनायक नव्हे तर छत्रपती संभाजी महाराजांसारख्या एका शूर योद्ध्याला कुठेतरी कट कारस्थान करून मारलं आणि धर्मांतरित करण्याचा प्रयत्न केला आणि ते धर्मांतरित होत नाही म्हटल्यानंतर त्यांची निर्घृण हत्या केली, याबद्दल सगळ्यांनाच संताप आहे, राग आहे आणि तो औरंगजेबाबद्दल आहेच.
ज्याला 27 वर्ष महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं सगळं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची इच्छा होती, पण ती करता न आल्याने शेवटी तो इथेच मृत्युमुखी पडला आणि त्याची इथे कबर बांधण्यात आली. ती कबर बांधल्यानंतर ठीक आहे, आपल्या इथे अफजल खानाची कबर बांधण्यात आली शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार. ती बांधली गेली तर ती मानवतेच्या दृष्टिकोनातून होती की ठीक आहे, आमचा शत्रू होता पण त्याचा जो अंत्यविधी आहे तो व्यवस्थित व्हावा एवढाच उद्देश होता. पण त्यानंतरच्या काळात काय झालं तर यांचं उदात्तीकरण होऊ लागलं. मग कोणी औरंगजेबाचे फोटो नाचवते, कोणी औरंगजेबाची कबर अधिक सुशोभित करते, कोणी अफजल खानाची कबर जी आहे त्याच्याभोवती आणखी मोठं बांधकाम करते, तिथे उरूस भरवला जातोय, त्यांना संत मानलं जातंय. त्याच्यामध्ये अनेक लोक हे मुस्लिमेतर सुद्धा आहेत जे त्याच्यामध्ये सहभागी होतात. या सगळ्याचा कुठेतरी विचार केला पाहिजे की नाही? मग एकीकडे शिवाजी महाराजांची समाधी असेल किंवा संभाजी महाराजांची समाधी असेल त्याकडे फारसं काही लक्ष दिलं जात नाही. पण या ज्या कबरी आहेत, जे महाराष्ट्राचे स्वराज्याचे शत्रू होते त्यांच्या कबरी मात्र रोजच्या रोज त्यांचं नूतनीकरण काय केलं जातं, सुशोभीकरण काय केलं जातं, हे योग्य वाटतं का? याविषयी काहीतरी एकदा भूमिका स्पष्ट केली पाहिजे. त्या कबरी उखडून टाका किंवा ही मागणी असू शकते, पण काही लोक तिथे जाऊन चादरी चढवतायत. नेत्यांपैकी विशेषतः MIM सारखा जो पक्ष आहे त्यांचे नेते तिकडे जाऊन चादरी चढवतात, काही लोक तिथे जाऊन फुलं अर्पण करतात. म्हणजे याचा अर्थ काय म्हणायचा? म्हणजे त्यांची संभाजी महाराजांबद्दलची काय भूमिका आहे, शिवाजी महाराजांबद्दलची काय भूमिका आहे? औरंगजेब ज्या वेळेला इथे आला तो काय म्हणून इथे आलेला आहे? तो काय मैत्री करण्याच्या उद्देशाने आला होता का, की हिंदू धर्माचा प्रसार करण्यासाठी आला होता? काय नेमकं योगदान काय हे विचारात घ्यावं लागेल की नाही? इतिहासातल्या ज्या ज्या विभूती आहेत ज्यांच्याबद्दल आपण आदराने पाहतो तर त्यांचं काय काय योगदान आहे याचा आपण विचार करतो, त्याच्यातून प्रेरणा घेतो. शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य अवघ्या त्यांच्या 50 वर्षांच्या आयुष्यामध्ये मिळवून दाखवलं, संभाजी महाराजांनी सुद्धा या छोट्या वयामध्ये अनेक भाषा ज्या आहेत ते शिकले, अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत त्यांनी, अनेक लेखन अनेक प्रकारचं केलं आणि एवढं पराक्रम गाजवला. त्यांच्याबद्दल आपण आदर बाळगणार की नाही, की औरंगजेबाबद्दल आदर बाळगायचा आहे, हे एकदा आपण ठरवलं पाहिजे. प्रत्येक वेळेला काहीतरी विषय निघाला, शिवजयंती असेल किंवा संभाजी महाराजांची त्या ठिकाणी असा चित्रपट आला असेल तर चर्चा लगेच होते की द्वेष बाळगू नका. कोणाला द्वेष वाटतो या?
कोणामधला द्वेष आहे? हिंदू मुस्लिम असा द्वेष निर्माण होतो, का निर्माण होतोय याचा विचार केला पाहिजे की नाही? का निर्माण होतोय? संभाजी महाराज जे हिंदू आहेत किंवा शिवाजी महाराज हिंदू आहेत, तर त्याबरोबर औरंगजेबाचा जर विषय आला तर त्याच्या हिंदू मुस्लिम करण्याचा काय प्रश्न आहे? ते इतिहासामधली ही व्यक्तिमत्व आहेत आणि आज औरंगजेबाबद्दल लोकांच्या मनामध्ये संताप आहे, पण तो स्वाभाविक आहे. कोणी काही तो निर्माण केलेला नाही किंवा कोणी खोटं काहीतरी लिहून निर्माण केलेलं नाही. आज अनेक लोक बोलतायत की हे प्रोपोगंडा आहे, हे जाणीवपूर्वक केलं जाते. काय जाणीवपूर्वक आहे याच्यामधलं? संभाजी महाराज खोटे आहेत, औरंगजेब खोटे आहेत, कोण नेमकं खोटं आहे याच्यातलं? ही सगळी पात्र खरी आहेत इतिहासातली. संभाजी महाराजांची हत्या करण्यात आलेली आहे, कशासाठी करण्यात आली तेही सगळ्यांना माहिती आहे. मग यात खोटं काय? ते जर दाखवलं जात असेल तर त्याच्यावरून द्वेष कोणाला निर्माण होतो, कोणाला वाईट वाटतंय हे दाखवलं गेल्यामुळे? त्यांनी तरी समोर यावं की बाबा हे दाखवू नका, आम्हाला औरंगजेबाबद्दल असं दाखवलेलं आवडत नाही. कोणाला वाटतंय औरंगजेब आपले पूर्वज आहेत म्हणून? आणि काय वाटण्याची आवश्यकता आहे? इथे स्वरा भास्कर वगैरे सारख्या बी ग्रेड अभिनेत्री ज्या आहेत त्या म्हणतायत हा सगळा 500 वर्षापूर्वीचा इतिहास कशासाठी खोटा इतिहास दाखवण्याची आवश्यकता आहे. म्हणजे अशा पद्धतीचे विचार करणारे लोक आपल्या इथे राहतात, ज्यांना ना इतिहासाची जाण असते ना स्वतःच्या कलेची जाण असते, कसलीच काही अक्कल नसते. काहीतरी आपल्याला ट्विट करायचंय, काहीतरी लोक फॉलो करतायत म्हणून काही बोलायचं. त्यामुळे औरंगजेबाची कबर जी आहे ती उद्ध्वस्त होईल, काढून टाकली जाईल वगैरे ह्या मागण्या होतील, त्यावर काय कारवाई होईल माहिती नाही, पण निदान त्याचं उदात्तीकरण तरी करू नका. उदात्तीकरण कशासाठी करायचे? जे स्वराज्याचे शत्रू होते, ज्यांनी देशामध्ये येऊन औरंगजेबाने काय केलेलं आहे, भारतासाठी काय असं करून दाखवलेलं आहे? धर्मांतरण तलवारीच्या जोरावर केलेलं आहे, देवळं पाडलेली आहेत, सर्वसामान्य जनतेला पिडलेला आहे, त्रास दिलेला आहे. हे सगळं वास्तव आहे की नाही, की हे सगळं खोटं आहे? आणि मग हे जर वास्तव असेल तर त्या व्यक्तीला आदर्श कसा काय मानणार आपण? ठीक आहे, त्यांची कबर आहे, पण त्याच्या बाजूला मोठमोठ्या इमारती बांधणं, तिथे रोजच्या रोज कार्यक्रम करणं हे कितपत योग्य आहे हा प्रश्न येणारच आहे.
एकदा याचा सोक्षमोक्ष लागणं आवश्यक आहे. निमित्त भलेही छावा चित्रपट असेल, पण कायमचा प्रश्न येणार आहे की आपण कोणाचं उदात्तीकरण करणार आहोत? औरंगजेबाचं करणार आहोत, अफजल खानाचं करणार आहोत, कुठल्या तरी गडावर कोणतरी संत एखादा झाला होता सरदार मुस्लिमांचा, तर त्याचं लगेच तिथे स्मारक बांधायचं, दर्गा तयार करायचा. त्याचा विचार काहीतरी व्हायला पाहिजे की नाही? आपण नेमकं संभाजी महाराजांच्या बाजूने आहोत, शिवाजी महाराजांच्या बाजूने आहोत की कोणीतरी अन्याय करणाऱ्या एखाद्या बादशाच्या बाजूने आहोत? एकदा याविषयी स्पष्ट करावं, मग इतिहास रोजच्या रोज उगाळण्याची गरजच उरणार नाही. सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की आम्ही शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या बाजूने आहोत, शिवाजी महाराजांच्या भूमिकेच्या बाजूने आहोत, संभाजी महाराजांसोबत आम्ही आहोत, त्यांनी दिलेल्या बलिदानाच्या बाजूने आम्ही आहोत. तर मग प्रश्नच येणार नाही ना हिंदू मुस्लिम द्वेष होणार, ना हा इतिहास पुन्हा पुन्हा उगाळला जाणार. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.